नमस्कार, Kalyani Graphics या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण Navratri Utsav pavti book design कशी बनवायची हे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर कॅनवा ॲप ओपन करायचं आहे आणि इथे प्लसचं चिन्ह दिसेल तुम्हाला, तर त्यावर टच करायचं आणि इथे कस्टम साईजमध्ये पेज ओपन करायचं आहे. विड्थ आहे पाचशे तेहतीस आणि हाईट आहे सातशे छत्तीस आणि युनिट्स आहे त्याचे पिक्स. तर अशा प्रकारे पेज ओपन करायचं आहे. आहे तर अशा प्रकारे आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर सर्वात आधी बॅकग्राऊंड बनवूया. तर अशा प्रकारचं बॅकग्राऊंड मी बनवलेलं आहे. तर हे बॅकग्राऊंड बनवूया आणि टेक्स्ट वगैरे जे आहे ते मी अगोदरच टाईप केलं, जास्त व्हिडिओ मोठा नको व्हायला. तर बघा आता इथे व्हाईट कलरचं पेज आहे. तर बॅकग्राऊंड बनवण्यासाठी आपल्याला पुन इथे एलिमेंट्समध्ये जायचं आहे. खाली ऑप्शन दिलेला आहे, त्यावर टच करा आणि इथे फोटोमध्ये जायचं आहे. बघू शकता इथे फोटोमध्ये आलेलो आहे आपण आणि इथे सर्च करायचं आहे सर्च बॉक्समध्ये टेम्पल म्हणून आणि इथे खाली वेगवेगळ्या प्रकारचे टेम्पल्स येणार आहे. तर हा जो टेम्पल्स आहे तर तो मला घ्यायचा आहे आणि इथे बघू शकता छान असा, आणि याचं जे बॅकग्राऊंड आहे हे डिलीट करायचं आहे. तर माझं कॅनवा प्रो असल्यामुळे मी इथेच डिलीट करते, तुम्ही गुगलवरून किंवा दुसऱ्या ॲप वापरून करू शकता. तर अशा प्रकारे हे जे आहे साईज जे आहे कमी जास्त करू शकतो, वाढवू शकतो आपण. आणि वरचं जे तुम्हाला दिसत आहे ना ते वरच्या साईडनं ते ते थोडंसं कट करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे कट केलेलं आहे इथे आणि हे असं लावून घ्यायचं आहे. आणि याची जे आहे हे आहे फ्लिप हॉरिझॉन्टल करायचं आहे याला, याची पोझिशन अशा प्रकारे आपण हे लावून घेतलं. आता पुन्हा आपल्याला इथे एलिमेंट्समध्ये जायचं आहे आणि त्या फोटोमध्ये आपल्याला एक बॅकग्राऊंड आहे ते घ्यायचं आहे मंदिराचं आणि ते जे आहे ते पण थोडं कट करायचं आहे खालच्या साईडनी आणि अशा प्रकारे आपल्याला मोठं करून घ्यायचं आहे. तर मी हे व्यवस्थित असं लावून घेते. बघू शकता मी इथे लावत आहे आणि याला सर्व याला आपल्याला ग्रुप करायचं आहे. तर आता हा जो बॅकग्राऊंड घेतलेला आहे आपण हा डॉटने पण लावू शकतो किंवा लाईन्सने पण लावू शकतो. तर पुन्हा मी इथे फोटोमध्ये आले आणि इथे रेड बॅकग्राऊंड म्हणून सर्च केलं आणि इथं प दोन नंबरचं जे आहे ते घेऊ घेतलेलं आहे मी आणि याला याची जी ट्रान्सपरन्सी आहे ना याची कमी केलेली आहे. तर याची ट्रान्सपरन्सी मला कमी करायची आहे. खाली ऑप्शन येतात आणि त्याला टच केल्यानंतर बॅकग्राऊंडला तर अशा प्रकारे याला साईडने मी कमी जास्त करू शकते. तर हे लावत आहे आणि याला पूर्ण याला आपल्याला ग्रुप करायचं आहे, म्हणजे बॅकग्राऊंड आता घेतलेला आपण ते आणि रेड कलरचं याला दोन्ही याला करायचं आहे. जर टच होत नसेल तर आपण इथे ले लेयर्समध्ये जायचं, अगोदर त्या बॅकग्राऊंडला टच करायचं, नंतर त्या रेड कलरच्या बॅकग्राऊंडला. तर अशा प्रकारे आपण इथे ग्रुप करून घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित असं छान दिसत आहे. आणि मागची जी साईज आहे मंदिराची ते आपल्याला पोझिशन समोर घ्यायची आहे, फॉरवर्ड करायची आहे आणि त्याची पण ट्रान्सपरन्सी आपल्याला कमी करायची आहे. तर अशा प्रकारे मी इथे कमी जास्त केलेलं आहे आणि हे व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. आता पुन्हा इथे एलिमेंट्समध्ये आले, एलिमेंट्समधून मी बॅक आले आणि इथे मला ग्राफिक्समध्ये यायचं आहे. तर इथे मला लिहायचं आहे रेड ग्रेडियंट म्हणून लिहायचं आहे आणि इथे भरपूर सारे असे रेड ग्रेडियंट म्हणून येऊन जातात. तुम्ही रेड ग्रेडियंट पण लिहू शकता, रेड ग्रेडियंट शेप पण लिहू शकता.
तर अशा प्रकारे वेगवेगळे येतात आणि इथे बघा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे दिसतात. तर मी हा घेतलेला आहे आणि हा एका साईडने असा लावून घेते. तर याला मला तीन वेळा असं डुप्लिकेट करून आणि थोडीशी याची ट्रान्सपरन्सी कमी करून लावून घ्यायचं आहे आणि हा जो आहे ग्रेडियंट हा एकावर एक लावायचा आहे आपल्याला. तर अशा प्रकारे मी इथे लावून घेते आणि पुन्हा बघा मी इथे तर ब्लर ब्राऊन सर्च करायचा आहे सर्कल म्हणून. इथे अशा प्रकारे सर्कल येतात आणि हा जो आहे दोन नंबरचा हा घ्यायचा आहे आणि याची आपल्याला पोझिशन मागे घ्यायची आहे, म्हणजे बॅकवर्ड करायचं आहे. तर इथे पोझिशनमध्ये येते आणि मी याची पोझिशन जी आहे बॅकवर्ड करून घेते. जर बघा आता हा वरती दिसत आहे तुम्हाला इफेक्ट, तर हा माग समोर गेल्यानंतर आपला हा इफेक्ट आहे हा निघून जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे, म्हणजे तो आतमध्ये चालला जाईल. तर अशा प्रकारे लावायचं आहे. आता बघा पुन्हा आपल्याला एलिमेंट्समध्ये यायचं आहे आणि इथे ब्लॅक कलरचा इफेक्ट सर्च करायचा आहे. तर आता इथे बघा मी हा त्याच्या खालचाच घेतलेला आहे आणि याला इथे असं लावून घ्यायचं आहे. तर हा इथे व्यवस्थित दिसत नाही आहे, दुसरा घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्याच खाली बघू शकता इथे मॅजिक रिकमेंडेशन ऑप्शन आलेला आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला तिथे एक असा डार्कमध्ये दिसणार आहे आणि तो घ्यायचा आहे. तर बघा आता इथे हा घेतलेला आहे मी, खूप छान असा डार्क आहे आणि याची जे साईज आहे ते वाढवायची आहे आणि लावून घ्यायची. याला पण आपल्याला एक ते दोन वेळा आपल्याला डुप्लिकेट करायचं आहे आणि लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी डुप्लिकेट केलेला आहे आणि ते पण आपल्याला एकावर एक लावायचं आहे. तर मी असं तीन वेळा केलेला आहे. तर पुन्हा आता मी इथे एलिमेंट्समध्ये जाते. एलिमेंट्समध्ये आल्यानंतर मला इथे सर्च करायचं आहे. एलिमेंट्समध्ये कर्टन, रेड कर्टन म्हणून सर्च करायचं आहे. एलिमेंट्समध्ये रेड कर्टन सर्च करा आणि इथे भरपूर सारे असे रेड कर्टनचे जे आहे ग्रॅफिक्स आहे आपल्याला मिळून जाईल. तर इथे भरपूर सारे असतात, कोणत्याही प्रकारचे आपण यूज करू शकतो. बघा आता इथे, तर इथे मला एक असा फ्लायवाला पाहिजे होता, तर मी इथे शोधत होते. बघू शकता इथे हा आलेला आहे आणि हा घेतला मी पेजवर आणि याला सर्कलमध्ये थोडं सर्कल आहे, याला टच केल्यानंतर सर्कल येतो आणि त्या सर्कलने मी थोडा फिरवून घेतला. तर अशा प्रकारे मला खालच्या साईडने लावायचा होता आणि बघू शकता इथे मी साईडने जो आहे तो क्रॉप करत आहे. तर असा व्यवस्थित हा लावून घ्यायचा आणि आपल्याला याला ॲडजस्टमेंट करता येतं. तर अशा प्रकारे मी लावून घेतलं. पुन्हा इथे ग्रॅफिक्समध्ये आले. ग्रॅफिक्समध्ये आल्यानंतर इथे बघू शकता मला एक शेप पाहिजे होता. तर ग्रॅफिक्समध्ये मला शेप सर्च करायचा होता. तर मी इथे सर्च बॉक्समधलं जे लिहिलेलं आहे ते कट केलं आणि पुन्हा इथे बॉक्स दिसले मला कलर कलरचे आणि त्यामधला मी एक शेप घेतलेला आहे. तर हा शेप जो आहे तो आपल्याला थोडासा असा मोठा करायचा आहे आणि साईड खालच्या साईडने जो आहे तो थोडा कमी करायचा आहे. तर अशा प्रकारे मी कमी केलेला आहे आणि याचा जो कलर आहे तो आपल्याला येल्लो करायचा आहे आणि हे थोडंफार कमी जास्त करू शकतो आपण. तर हे व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आणि तो जो कर्टन दिसत आहे कर्टनच्या मध्ये ठेवायचा आहे आपल्याला आणि इथे येलो कलर करायचा आहे आणि मी डार्क करणार आहे. हा लाईट झालेला आहे तर त्या अधिकच्या चिन्हावर जायचं आणि त्याला डार्क करायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथे लावून घेतलेलं आहे कलरचं आणि हे जे शेप आहे हा पण लावलेला आहे आणि हा कर्टन पण लावलेला आहे. आता पुन्हा मी इथून बॅक आलेले आहे. तर इथे मला फोटोमध्ये जायचं होतं, तर मी फोटोमध्ये आले आणि बघू शकता इथे मला सर्च करायचं आहे रेड बॅकग्राऊंड म्हणून आणि रेड बॅकग्राऊंडमध्ये आले मी आणि इथे मला शेडिंगमध्ये बॅकग्राऊंड पाहिजे होतं रेड आणि ब्लॅक, म्हणजे जास्त करून मला ब्लॅक दिसण्यासाठी. तर अशा प्रकारचं मी घेतलं आणि याला खालच्या साईडने जे आहे कट केलं आणि इथे वरती असं लावून घेतलं. तर इथे बघा मी हे लावत आहे आणि इथे बघा हे येल्लो कलरचं जे आपण घेतलं होतं तर ते मी पुन्हा डुप्लिकेट करते तो शेप आणि इथे असं लावून घेते आणि याचा कलर जो आहे ना तो आपल्याला व्हाईट करायचा आहे आणि याची साईज जी आहे वरच्या साईडने मोठी करायची आहे. तर बघा आता इथे आपण एक ब्राऊन कलरचा इफेक्ट लावलेला होता तो दिसत होता आपल्याला. आता आपण हा व्हाईट शेप लावला तर तो दिसणार नाही, बघू शकता इथे. आणि हे जे बघा तुम्हाला दिसत असेल तर आता तो दिसत नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सेट करायचं आहे. आता पुन्हा इथून मी बॅक येते आणि दुसऱ्या पेजवर मी अगोदरच टाईप करून ठेवलं होतं तर सगळं टेक्स्ट आणि हा जो देवीचा फोटो आहे मी हा कॉपी करते आणि इकडे पेस्ट करते. तर बघू शकता इथे अशा प्रकारे पेस्ट केलेला आहे आपण आणि याला मी काय ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन कशा प्रकारे सेट केलेला आहे बघू शकता. आणि याची जे पोझिशन आहे मी थोडीशी अशी बॅकवर्ड करून घेतलेली आहे कारण तो दिसायला नको. तर इथे बघा याच्यावर टच करते देवीच्या फोटोवर आणि इथे मी ॲडजस्टमेंटच्या ऑप्शनमध्ये येते. तर ॲडजस्टमेंटच्या ऑप्शनवर आल्यानंतर इथे बघा आपण काय काय सेटिंग केली हे बघूया ॲडजस्टमेंटमध्ये. तर इथे ऑप्शन दिसेल तुम्हाला ॲडजस्टमेंटचं, बॅकग्राऊंड डिलीट करतो आपण, तिथे त्याच्या बाजूने ऑप्शन आहे. तर अशा प्रकारे इथे मी हे सर्व देवीचा जो फोटो वगैरे आहे तो व्यवस्थित लावला, ॲडजस्टमेंटच्या ऑप्शनवर आले आणि मध्ये भरपूर सारे असे ऑप्शन आहे. तर ते कसे लावायचे तर मी इथे एक फोटो दाखवलेला आहे, त्या फोटोवर मी पूर्ण सेटिंग्स लिहिलेले आहे, ते फोटो चेक करू शकता तुम्ही आणि तो स्क्रीनशॉट वगैरे काढून तुम्ही तुमचा फोटो जो आहे तो ॲडजस्टमेंट करू शकता. तर बघा इथे मी दाखवलेलं पण आहे कशा प्रकारे सेट करायचं, तर तुम्ही ते थांबवून व्हिडिओ ते सेट करू शकता. तर अशा प्रकारे आपण इथे छान प्रकारे आपला देवीचा जो फोटो आहे सेट केलेला आहे आणि खूप सुंदर असा दिसत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे लावायचं आहे आणि असा तो एच डीमध्ये दिसतोय. तर अशा प्रकारे आपण सेटिंग केलेली आहे. पुन्हा आपल्याला ग्राफिक्समध्ये यायचं आहे आणि तिथे सर्च करायचं आहे गोल्डन लाईट इफेक्ट आणि इथे ओव्हरले इफेक्ट पण सर्च करू शकतो, लाईट इफेक्ट म्हणून सर्च करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारे सर्च करून बघायचं. आणि मी हा घेते. बघा आता इथे मी याची पोझिशन जी आहे फ्लिप हॉरिझॉन्टल करू शकते किंवा इथे मी सर्कलने असं फिरवू पण शकते. तर अशा प्रकारे मी हा फिरवला आणि हिच्या हातामध्ये हा दिला. तर मी हे तुम्हाला डेमोसाठी दाखवलेलं होतं. तर अशा प्रकारे मी हे ते लावून घेतलेलं आहे आणि मी तो कॅनवामधलाच घेतलेला होता. तर अशा प्रकारे मी इथे लावला आणि दुसऱ्या पेजवर आले आणि मी हे अगोदरच टेक्स्ट सर्व टाईप करून ठेवलेलं होतं. तर मी इकडे आले, ते कॉपी करते आणि इथे पेस्ट करते. तर आता इथे पुन्हा ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि इथे फेस्टिवल म्हणून सर्च करायचं आहे. तुम्हाला इथे फेस्टिवल सर्च केलं की जे हार असतात हाराचा तुम्हाला ग्राफिक्स मिळून जाईल आणि तो घ्यायचा आहे, छोटा करायचा आहे. असे दोन वेळा डुप्लिकेट करायचा आहे आणि इथे लावून घ्यायचं आहे. बघा मी इथे झूम करून दाखवत आहे.
तर अशा प्रकारे लावायचं आहे आपल्याला आणि तिकडच्या साईडनं पण लावायचं आहे. इथे ग्रुप करायचं आणि तिकडे ग्रुप केल्यानंतर तुम्ही इथे फ्लिप हॉरिझॉन्टल होणार नाही आहे, ते ग्रुप ओपन करून आपल्याला लावायचं आहे. पुन्हा सांगते मी, इथे दोन्ही साईडने लावायचं आहे आपल्याला ते डुप्लिकेट करून. आणि इथे मी व्हिडिओ फास्टमध्ये केलेला आहे, तर खूप मोठा नको व्हायला व्हिडिओ. तर अशा प्रकारे इथे आपण लावायचं आणि सेट व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तर मी इकडे दुसऱ्या पेजवर माझं टेक्स्ट सर्व टाईप करून ठेवलेलं होतं, मी इकडलं कॉपी करते आणि तिकडे पेस्ट करते. तर बघा आता मी इथे पेज व्हाईट केलेला आहे. इथं हा जो बॉक्स आहे मी हा तयार करून ठेवलेला होता आणि इथे बघा मी ते पेस्ट करते. त्याच्यावर जे लिहिलेलं आहे तर ते मी सर्व एकाच वेळेस टाईप केलेलं आहे, लाईन्स वगैरे त्या शेपमधून घेतलेले आहे. आणि इथे जे तुम्हाला दिसत आहे लाल कलरचं नवरात्री म्हणून, आणि ते मी वेगळं टाईप केलेलं आहे आणि तिथे लावलेलं आहे, कारण ते जास्त मला थोडं जाड पाहिजे होतं ते अक्षर त्यामुळं. आणि इथे शेपमध्ये येऊन एलिमेंट्समध्ये जाऊन शेपमध्ये जायचं आहे आणि तिथला स्क्वेअर शेप घ्यायचा आहे पहिल्या नंबरचा आणि त्याचा जे कलर आहे तो शेपचा तो व्हाईट ठेवायचा आहे आणि त्याला बॉर्डरमध्ये जाऊन म्हणजे स्टाईलमध्ये जाऊन तिथे त्याला स्टाईल द्यायची आहे म्हणजे बॉर्डर द्यायची आहे आणि त्या बॉर्डरचा जो कलर आहे तो आपल्याला ब्लॅक ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे ते बॉक्स तयार होतो आणि जो बॅकग्राऊंडला कलर आहे दिलेला व्हाईट तर तोच कलर द्यायचा आहे त्या शेपला, म्हणजे ते बॉक्स जो आहे तो ओळखू येणार आहे. तर अशा प्रकारे आपण इथे बॉक्स हा लावून घेतलेला आहे आणि मी सर्व हे जे टाईप केलेलं होतं हे इथे लावलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं जे पत्रिका आहे ते तयार झालेली आहे. आणि हे जे आहे नेरपिंगळाई, जे नाव दिसत आहे तुम्हाला नेरपिंग नेरपिंगळाईची पिंगळाई देवी, तर हे मी अगोदरच टाईप करून ठेवलं होतं. याला खंड नावाचा फॉन्ट दिलेला आहे. तर हे कसं टाईप करायचं, याला हा सेटिंग कुठून आलेला आहे हे बघूया. तर मी ते अगोदर मी दुसऱ्या पेजवरचं सर्व जे आहे टेक्स्ट ते कॉपी करते आणि इकडे पेस्ट करून घेते आणि नंतर बघूया आपण ते कसं बनवलेलं आहे. तर बघा आता इथे मी थोडं ॲडजस्टमेंट करून घेते फोटोला. तर अशा प्रकारे मी इथे ॲडजस्टमेंट केलेलं आहे आणि हे टेक्स्ट वगैरे आहे हे व्यवस्थित असं लावून घेते, बघू शकता इथे. आणि हे जे आहे बाकीचं जे टेक्स्ट आहे सार्वजनिक महाउत्सव म्हणून ते पण मला इथे लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी जे सर्व टेक्स्ट आहे इथे लावते आणि खालच्या साईडने पण लिहिलेलं आहे मी टेक्स्ट, ते पण लावायचं आहे. आणि तुम्हाला तो हाताचा जो पी एन जी दिसत आहे ना नमस्तेचा, तो पण मी इथून कॅनवामधूनच घेतलेला आहे. त्याला मी बॉर्डर दिलेली आहे म्हणजे इफेक्ट दिलेला आहे. इफेक्टमध्ये जाऊन आउटलाईन म्हणून इफेक्ट दिलेला आहे आणि त्या टेक्स्टला पण आउटलाईन इफेक्ट दिलेला आहे. तर अशा प्रकारे आपला आपल्याला इथे सेट करून घ्यायचं आहे. आणि इथे बघा तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारची नावं दिसत असेल, कलर लावलेला आहे, तर मी ते वेगवेगळे टाईप केलेलं आहे कारण मला त्याला इफेक्ट द्यायचा होता त्यामुळे. तर इथे बघा मी टेक्स्टमध्ये आले आणि माझं जे टेक्स्ट आहे ते मी मराठीमध्ये करून घेतलेलं आहे म्हणजे कीपॅडचं. तर अशा प्रकारे मी इथे लिहून घेतलेलं आहे नेरपिंगळाई आणि याला कलर जो आहे तो मी व्हाईट कलर दिलेला आहे. कलरच्या ऑप्शनमध्ये जायचं, कलरचा ऑप्शन येतं तिथं भरपूर सारे कलर आहे, तर मला इथे व्हाईट द्यायचा होता आणि जो मी याला खंड नावाचा फॉन्ट दिला होता तो दिलेला आहे. आणि अशा प्रकारे इथे हा लावून घ्यायचा आहे. पुन्हा आता इथे इफेक्टमध्ये यायचं, शॅडो इफेक्टमध्ये जायचं आहे. बघा आता याची सेटिंग कशी केली, मी इथे एक फोटो लावलेला आहे तो बघू शकता तुम्ही, तिथून ते सेटिंग करू शकता. तर अशा प्रकारे मी इथे सेटिंग केलेली आहे.
आणि छान असं दिसत आहे. तर खूप सुंदर असं दिसतोय तो बघा. आपण इथे इफेक्ट दिलेला आहे, त्यामध्ये त्याचा जो कलर आहे तो आपण ब्लॅक केलेला आहे. आणि तुम्ही मी बघा इथे फोटो झूम करून दाखवते, तुम्ही बघू शकता किती छान असा सुंदर असा इफेक्ट आलेला आहे. जो तुम्ही मी दिलेला आहे तो सेम इथे आलेला आहे. तर अशा प्रकारे मी इथे इफेक्ट दिलेला आहे. सुंदर असं पावती बुक जे आहे ते डिझाईन झालेलं आहे आपलं. तर अशा प्रकारे आपण ही पावती बुक डिझाईन कशी करायची हे संपूर्ण व्हिडिओ बघितलेला आहे, खूप सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे मराठीमध्ये. चला तर मग बघूया आपण आता ही जी डिझाईन आहे डाउनलोड कशी करायची.
वरती एक ॲरो.
दिलेला आहे पेजच्या वरती, त्या ॲरोवर टच करायचं आहे पहिल्या नंबरचं, मग डाउनलोडचं ऑप्शन येतं. आणि इथे पी एन जीमध्ये पाहिजे की पी डी एफमध्ये कोणतं पाहिजे, प्रिंट करायचं असेल तर P D F standard print हे करू शकता. आणि इथे मला पी एन जीमध्ये पाहिजे तर मी इथे पी एन जीमध्ये करते. आणि इथे बघा तुम्हाला सिलेक्ट ऑप्शन येईल, तर इथे पेज सिलेक्टचं ऑप्शन आलेलं आहे. तर माझं पेज नंबर चार आहे, तर मी इथे पेज पेज नंबर चार घेते आणि इथे डाउनलोडवर टच करते आणि इथं नंतर डन करते. तर अशा प्रकारे मी इथे डाउनलोड करून घेते आणि बघू शकता हे गॅलरीमध्ये आलेलं आहे. तर तुम्हाला ही पावती बुक डिझाईन कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडतात हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.